खेड तालुक्यातील पुणे जिल्हा परिषद गटातील कुरुळी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार इंदिरा निलेश थिगळे यांच्या हालचालींना वेग आला आहे. थिगळे यांनी कुरुळी जिल्हा परिषद गटातील महानगाव निघोजे येथील आपले ग्रामदैवत असलेल्या श्री भैरवनाथ महाराजांचे पहाटेच्या काकडा आरतींना उपस्थित राहून देवदर्शन घेतले. पहाटेच्या आरतीवेळी त्यांनी भक्तांसोबत प्रार्थना केली, तसेच ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर मंदिर परिसरात उपस्थित नागरिकांशी संवाद साधत आपल्या सामाजिक कार्याचा आढावा दिला. तुम्हा सर्व मायबाप जनतेचा आशीर्वाद आणि देवाची कृपा मिळाल्यासच समाजसेवेचे कार्य पुढे नेऊ शकतो, अशी भावना इच्छुक उमेदवार इंदिरा निलेश थिगळे यांनी व्यक्त केली. देवदर्शनानंतर मंदिर आणि गावातील ग्रामस्थांशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष निलेश थिगळे यांनी संपर्क साधत गटातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या कामाची माहिती दिली. कुरुळी गटात महिला सक्षमीकरण, आरोग्य सुविधा, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि स्वयंरोजगार निर्मिती करण्यावर भर दिला जाईल. आपल्या भागातील एम I D सीतील तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे आणि महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करणे हा प्रमुख अजेंडा असेल. गटातील प्रत्येक नागरिकाला उत्तम आरोग्य सुविधा मिळणे आणि शिक्षण क्षेत्राचा कायापालट करण्याचे काम प्राधान्याने करणार आहे. यावेळी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अनेकांनी इंदिरा थिगळे यांच्यासोबत छायाचित्र घेतली, शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या भेटीमुळे कुरुळी जिल्हा परिषद गटात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान, जिल्हा परिषद निवडणूक समीप आल्याने इंदिरा निलेश थिगळे यांची ही धार्मिक भेट जनसंपर्क मोहिमेचा भाग असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. श्रद्धा आणि रणनीती या दोन्हींचा संगम अशा स्वरूपात पहाटेच्या आरतीतून दिसून येत आहे.